नवी मुंबई एपीएमसी मार्केटमध्ये आंब्याच्या दरात घसरण. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात कोकणातून देवगड आणि रत्नागिरीमधून येणाऱ्या आंब्यांचे दर उतरलेत. आंबा खरेदीला ग्राहकांची हवी तशी पसंती दिसत नाहीये. मागील महिन्यात आंब्याच्या एका पेटीला अडीच हजार ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळत होता. तोच दर आज एक हजार पाचशे ते अडीच हजार रुपयांपर्यंत झालाय. त्यामुळे जवळपास पाचशे रुपयांनी दर उतरले असल्याचं व्यापारी सांगत आहेत. अजून हवी तशी आंब्याची आवक नाही, मात्र येत्या काही दिवसात हीच आवक वाढून चांगल्या प्रतीचे आंबे बाजारात येतील आणि चव आणि दर दोन्हीही वाढतील असं यावेळी व्यापाऱ्यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news.
Actually heat वाढल्याने आंबे वाढलेतच आणि आता इथून पुढे आंब्याचा सीझन वाढतच असतो. कालच्या आणि आजच्या रेटमध्ये जवळजवळ पाचशे रुपयाचा फरक आहे. साधारणतः आज मार्केटची लेवल विचारली तर पंधराशे रुपयापासून पंचवीसशे रुपयापर्यंतची रेंज आहे.
पहिली रेंज किती होती आणि आताची रेंज?
पहिली हे जे आता पंधराशे ते पंचवीसशे, हे पहिले पंचवीसशे ते पस्तीसशे रुपये खपत होते.
ग्राहकांची मागणी कशी असते?
गिऱ्हाईक एवढं नाही अजून. या वर्षी आंब्याला अजून टेस्टच लागत नाही. आत्ताशी गरमी पडली, इथून पुढे आंब्यात गोडी वाढेल. आंब्याला चव नसल्यामुळे जरा उठाव कमीच आहे.
सध्या कुठून कुठून आंबा जा- जास्त आवक येते?
आता देवगड सगळ्यात जास्त प्रमाणे, रत्नागिरी आहे, या दोन ठिकाणावरून आणि मग साऊथचे पण थोडे आंबे चालू आहेत.
दर दिवशीच्या प्रमाणात या यावेळेस किती आवक आहे जास्त?
का अं, काल जवळजवळ साठ हजार पेटी होती मार्केटमध्ये.
किती किती प्रमाणात आवक जास्त झाली?
गेल्या वर्षीच्या तुलनेत डबल आहे. गेल्या वर्षी ह्या पिरियडला याच्यापेक्षाही क- अर्ध्यापेक्षाही कमी माल होता, या वर्षी डबल पेक्षा जास्त माल आहे.